आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जयंतीनिमित्त माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे व माजी जिल्हा परिषद पुणे अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मुख्यमंत्री चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पार्टी पुरंदर यांच्या माध्यमातून पिसर्वे या ठिकाणी भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. पुरंदर हवेलीचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, सचिन लंबाते उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव श्रीकांत ताम्हाणे, महाराष्ट्र प्रदेश सचिव अजिंक्य भैया टेकवडे, पुणे जिल्हा युवाध्यक्ष साकेत जगताप, सासवड शहराध्यक्ष संतोष जगताप, उपाध्यक्ष जिल्हा किसान मोर्चा महादेव शंकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय निगडे, मंडल अध्यक्ष रवींद्र फुले, पुरंदर सरचिटणीस मयूर जगताप, पुरंदर उपाध्यक्ष बाळासाहेब काळाने, जिल्हा सरचिटणीस पी एल निगडे, युवा मोर्चाचे हेमंत कुंभार, किसान मोर्चा पुरंदर संदीप देवकर, उपाध्यक्ष दिलीप कटके, सरपंच रवींद्र कोलते, विशाल कुदळे, गोरख मेमाने तसेच पुरंदर तालुका सदस्यता अभियानाचे संयोजक गणेश मेमाने यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले व आभार राजेंद्र कोलते यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्यांचंही हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे पुरंदर तालुका युवा मोर्चा दिलीपप्पा कटके आपलेही या ठिकाणी हार्दिक स्वागत. समीरजी भिसे आमचे तरुण सहकारी, त्याचप्रमाणे विशालजी कुदळे किसान सेलचे सरचिटणीस आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत.
सर्व ग्रामस्थ, सर्वच पंचक्रोशीतील आलेले सर्व मान्यवर या सर्वांच्याच वतीनं उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी मी सहर्ष असं स्वागत करतो. आजच्या या क्रिकेटच्या सामन्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्या सर्वांचे लाडके माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे हे उपस्थित राहिले आहेत. त्यांचं देखील त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर सचिनजी लंबाते साहेब हे देखील उपस्थित राहिलेत. सचिनजी लंबाते साहेब त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. माननीय साकेतजी जगताप हे देखील या
क्रिकेट स्पर्धेच्या भव्य सामन्यांचं आयोजन पिसर्वे गावामध्ये जे आयोजित केले आहे त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी पुरंदर हवेलीचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे उपस्थित राहिले. त्यांचंही मी दोन्ही क्रिकेट संघांच्या वतीने, गावच्या वतीने आभार मानतो. तसेच सासवड शहरचे अध्यक्ष संतोष काका जगताप हे उपस्थित.
क्रिकेटसाठी आणि या टुर्नामेंटसाठी शुभेच्छा मान्यवर तर देतील. एक विनंती करायची आहे की आपण सर्व तरुण सहकारी आहात. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही टुर्नामेंट या ठिकाणी भरवली जाते आणि नेहमीच तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने या तालुक्यात नव्हे, राज्यात नव्हे तर देशात केलेलं आहे. आज देशामध्ये आणि राज्यामध्ये पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आहेत, राज्यामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने पुढचे दहा दिवस भारतीय जनता पार्टीशी कार्यकर्ता जोडण्याची मोहीम म्हणजेच संघटन पर्व दोन हजार चोवीस या ठिकाणी चालू केलेलं आहे. म्हणजे जो कोणी कार्यकर्ता किंवा सहकारी भारतीय जनता पार्टीचा सभासद होण्यासाठी इच्छुक आहे, भारतीय जनता पार्टी बरोबर काम करण्यासाठी, देशाच्या कार्यामध्ये, राज्याच्या, आपल्या गावच्या, तालुक्याच्या कार्यामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे, त्याने अठ्ठ्याऐंशी शून्य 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 दोन हजार चोवीस या नंबरवर मिस कॉल देऊन भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व व्हायचं आहे. आणि हे होत असताना मला विनंती आहे सगळ्यांनी आपले एकदा मोबाईल काढायचे आहेत. मित्रांनो, एक विनंती आपल्याला, थोडं पुढे या दोन मिनिट. फार मोठे या, या ठिकाणी योगदान आहे आणि त्याचाच एक छोटासा भाग होण्यासाठी आणि या पक्षाचे सदस्य होण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या मोबाईल नंबरमध्ये अठ्ठ्याऐंशी सगळ्यांनी एक डायल करावा नंबर
नंबर घ्या.
डबल एट, ठीक, डबल एट, एक सुरुवात करतो पहिल्यापासून, डबल एट डबल झिरो परत डबल झिरो दोन हजार चोवीस टू झिरो टू फोर झाले का दहा नंबर बघा, अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो दोन हजार चोवीस या नंबरवर मिस कॉल द्यायचा आहे.
आपल्याला एक लिंक येईल, त्याच्यानंतर त्या लिंकवर एक फॉर्म भरायला येईल आपल्याला. तो फॉर्म भरून आपण सगळ्यांनी कृपया सबमिट करावा अशी आयोजकांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आपलं एक एक सभासदत्व इथे बसलेले सर्व आमचे सहकारी राजकारणात काम करणारे नेते मंडळी असतील त्यांची ताकद वाढवणार आहे आणि त्यांची ताकद वाढली तर भविष्यात तीच ताकद त्यांच्या रूपाने आपल्या सर्वांना मिळेल ही या ठिकाणी मी आपल्या सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो आणि विनंती व्यक्त करतो. आणि यानंतर प्रमुख दोन किंवा तीन जणांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आलेल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
पुरंदर तालुक्याचे माजी आमदार, कार्यक्षम आमदार अशोकभाऊ टेकवडे, त्याचप्रमाणे जिल्हा युवा मोर्चाचे साकेतजी जगताप, सासवड शहरचे भाजपचे अध्यक्ष संतोष काका जगताप आणि व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर मंडळी, ज्यांनी क्रिकेटचा कार्यक्रम भरवणं हा जोक नाही, सहजासहजी या ठिकाणी ज्यांनी
मुख्यमंत्री चषक या क्रिकेटच्या स्पर्धेचं एक चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मला बोलवलं म्हणून मी आयोजकांचे प्रथमतः आभार मानतो. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक पुरंदर हवेलीचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, त्याचबरोबर आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक भानुकाका जगताप असतील, आप्पा असतील, त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष दिलीपप्पा कटके असतील, त्याचबरोबर संतोष काका जगताप असतील. वेळ घेत नाही, दोनच मिनिटात पण आलेल्या मान्यवरांचा इथं परिचय व्हावा, कारण आपल्या समोर जे सगळे युवक आहेत ते आपल्या परिचयाचे आहेत, तालुक्यातले आहेत, परंतु कुठेतरी सामाजिक जीवनात काम करत असताना आपल्या पदाधिकाऱ्यांचा परिचय होणे हे गरजेचं आहे. त्याचबरोबर आमचे राज्याचे युवा मोर्चाचे आमचे सचिव अजिंक्य भैया टेकवडे, मयूरजी जगताप, त्याचबरोबर या गावचे ज्यांनी प्राथमिक स्वरूपात आमचा आभार मानलं, बोलावलं सरपंच, त्याचबरोबर गणेशजी मेमाने असतील, सरपंच असतील, श्रीकांतजी तामाने जे सचिव आहेत युवा मोर्चाला, त्याचबरोबर आमचे काळाने आहेत, सुरेंद्रजी जेधे आहेत, श्रीकांतजी फुले आहेत, रवीजी फुले आहेत, त्याचबरोबर आमचे गोरखजी मेमाने असतील, सरचिटणीस युवा मोर्चाचे आपले संजय काका निकडे असतील, सर्वच मान्यवर व्यासपीठ आणि आयोजकांचे विशेषतः आभार मानतो की एक चांगल्या प्रकारचा पुरंदर तालुक्यामध्ये असा युवकांसाठी म्हणजे जर कुणाला इथून पुढे जर कार्यक्रम घ्यायचा असेल तर या कार्यक्रमाचं भाऊ मी आले आले नियोजन पाहिलं की उत्कृष्ट असं मैदानाची आखणी केली आहे. सिमेंट कॉन्क्रीटचं मध्यभागी जिथे टचअप होणार नाही असं केलंय आणि युट्यूब चॅनलची सुविधा आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची चिटिंग होणार नाही. परंतु सर्व माझ्या युवक मित्रांना मी सांगतो की स्वामी विवेकानंद ज्याप्रमाणे म्हणायचे की देशाचा कणा हा युवक आहे, तसंच भारतीय जनता पार्टीचा वाक्य पण तेच आहे की युवक म्हणजेच युवा मोर्चा हे पार्टीचे कणा आहेत. तर आता आमच्या गणेशजींनी सांगितलं की तुम्हाला आता आपण सर्वजण मोदीजींचे फॅन आहात, हे काय सांगायची गरज नाही. मी इथं समोर पाहिल्यानंतर सगळे चेहरे माझ्या ओळखीचे आहेत, क्रिकेट प्रेमी जेवढे असतील सगळ्यांना एक विनंती करतो पुन्हा एकदा की आपण जो मागाशी नंबर सांगितलाय अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो दोन हजार चोवीस यावरती एक मेसेज लिंक आपल्याला आली आहे. तर दोन्ही संघाला विनंती करतो की त्यांनी त्या लिंक फॉर्म पूर्ण भरायचा आहे, ते भरल्यानंतरच तुम्ही सदस्य असाल आणि ज्याप्रमाणे तुम्हाला हा एक नंबरचा वर्ल्ड कप मिळणार आहे आणि या संघामध्ये जेवढे इथं संघ उपस्थित आहेत दोघांना मी शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो.
आपल्या देशामधील भूषण स्वर्गीय अटलजींच्या जयंतीनिमित्त क्रिकेटचे सामने जे भव्य दिव्य अतिशय म्हणजे आमचे संतोष काका कोलते असतील आणि उपस्थित सर्वच राजेंद्रजी कोलते आणि पिसर्व्यातील सगळ्याच भारतीय जनता पार्टी महायुतीच्या टीमने जे क्रिकेटचे सामने भरवलेले आहेत भव्य दिव्य, प्रथमतः सगळ्यात अगोदर या सगळ्या टीमचं मी अतिशय मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो या कार्यक्रमाचं, या क्रिकेटच्या सामन्यांचं ज्यांच्या शुभ हस्ते आता उद्घाटन होणार आहे.
देशाच्या बाहेर जगामध्ये ज्यांनी आपल्या वाणीनं, कर्तृत्वानं एक जबरदस्त त्या ठिकाणी समाजसेवक आणि नेतृत्व कसं असावं याचं उत्तम चित्र जवळपास पन्नास पेक्षा जास्त वर्षाच्या सामाजिक जीवनामध्ये देशाला एक आदर्शवत अशा प्रकारचा समाजसेवक म्हणून ज्यांनी त्या ठिकाणी तरुणांना दिशा देण्याचं काम केलं, ते त्या ठिकाणी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या जयंतीचं निमित्त साधून आणि त्यांची प्रेरणा त्या ठिकाणी तरुणांनी घ्यावी म्हणून हा क्रिकेट सामन्यांचा जो त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलाय आणि त्याच कार्यक्रमामध्ये जगामध्ये नावलौकिक असणारा आणि देशामध्ये प्रथम क्रमांकावर असणारा भारतीय जनता पक्ष आणि या पक्षाच्या सभासद नोंदणी कार्यक्रमाचं अभियानाचं आज आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आयोजन होत असताना तुमच्या माझ्या पिसर्वे गावामध्ये, पंचक्रोशीमध्ये या दोन्ही गोष्टीचं महत्व देऊन आज आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सन्माननीय राजेंद्रजी कोलते आणि त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करणारे गावातील सगळे सहकारी आणि त्याचबरोबर आवर्जून त्या ठिकाणी गावचे प्रथम नागरिक म्हणून महायुतीचे आमचे प्रमुख घटक आदरणीय रवी आबा कोलते या सर्वांनी त्या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आयोजित केलेल्या क्रिकेटच्या या सामन्यांना उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, सचिन भाऊ आता सगळ्यांची नावं घेऊन वेळ होणार नाही, मयूरजी, जिल्ह्याचे अध्यक्ष साकेतजी, त्याचबरोबर आमचे खूप चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी सासवड आणि तालुक्यामध्ये काम करणारे भानू काका आहेत, आमचे त्या ठिकाणी तालुका युवा अध्यक्ष आप्पा आहेत, पलीकडे त्या ठिकाणी संतोष काका आहेत, पाठीमाग सगळेच दिग्गज बापू तुम्ही त्या ठिकाणी सुरेंद्रजी जेते आहेत, रविभाऊ फुले आहेत, सचिन भाऊ आहेत, सगळेच त्या ठिकाणी दिग्गज आहेत. मला एकच या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या तरुण सहकाऱ्यांना सांगायचं आहे की मागाशी ज्या वेळेला आदरणीय राजेंद्रजी कोलते साहेबांनी सांगितलं आणि त्याच्यामध्ये आपल्या संयोजकांनी सांगितलं की बा आपला मोबाईल त्या ठिकाणी पुढे करा, या ठिकाणी गणेशजी मेमाने आहेत, आमच्या त्या ठिकाणी महादेवराव आहेत, आमच्या त्या ठिकाणी वकील साहेब पाठीमागं आहेत, माळवतकरजी आहेत. काय सांगितलं काका की बाबा एक त्याच्यामध्ये मोबाईलवरती आपण अठ्ठ्याऐंशी झिरो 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 आणि टू झिरो टू फोर हा नंबर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी डायल करा. मी सगळ्या तरुण सहकाऱ्यांना सांगतो, हे का सांगितलं तर आज भारतीय जनता पक्ष सर्वसामान्यांच्यासाठी खूप तडफेने त्या ठिकाणी काम करतोय. तुम्ही सभासद झाल्यानंतर भविष्यामध्ये त्या ठिकाणी हा पक्ष जगामध्ये एक नंबरचा त्या ठिकाणी होत असताना आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये एक महत्वाची मदत करण्याच्या भूमिकेतनं भारतीय जनता पक्ष पुढे येतोय. आज इथं बसलेली माणसं आहेत, तिथं संतोष काका बसलेत, आतापर्यंत जवळपास चाळीस ते पन्नास हायस्कूलमध्ये आणि त्या त्या ठिकाणी पाच ते सात हजार विद्यार्थ्यांच्या पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मदत करण्याचं, दातृत्व करण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे सासवडचे आमचे त्या ठिकाणी मंडल अध्यक्ष म्हणून ते काम करतात. आज इथं आप्पा बसलेत त्या ठिकाणी पश्चिम भागामध्ये भिवरीसारख्या ठिकाणी आणि त्या पंचक्रोशीमध्ये महत्वाचं त्या ठिकाणी सामान्य माणसांच्यासाठी ते ते काम करतायत. आज भानू काका इथं बसलेत, अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सामान्य माणसाला मदत करण्याची भूमिका घेत आहेत. साकेतजी आहेत, अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सामान्य माणसाला मदत करण्याचा प्रयत्न करतायत. आमचे सचिन राऊत आज त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये आपण योजना सचिन राऊत राबवली, त्या योजनेच्या त्या ठिकाणी प्रमुख होता आपण. कोणती योजना राबवली आपण? विश्वकर्मा. विश्वकर्मा योजनेमध्ये गावागावामध्ये तो त्या ठिकाणी कोण शिलाईचं काम करत असेल, कोण त्या ठिकाणी सामान्य छोटंसं दुकान चालवत असेल किंवा स्वतःच्या कर्तृत्वावरती काहीतरी त्याच्यामध्ये करण्याची धडपड असेल, या माणसांना त्याच्यामध्ये हजारो लोकांना मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी झाली. हे सांगतोय कशासाठी की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अशा प्रकारचे त्या ठिकाणी मदत होणारे हे आणि मदत करणारे हे सगळे प्रमुख रविभाऊ आपण सगळेजण या ठिकाणी बसलो आहोत. आणि म्हणून त्याच्यामध्ये आज या सगळ्या परिस्थितीमध्ये हे क्रिकेटचे सामने होत असताना आपण सगळेजण आज काही टीम त्याच्यामध्ये आलेत. आतापर्यंत किती टीम इथं आपल्याकडे नोंदणी आल्या? तीस पस्तीस टीम नोंदणी आल्या. रवी बाबा अजूनही त्या ठिकाणी होतील. आणि याच्यामधून त्या ठिकाणी या क्रिकेटच्या सामन्यांच्या मध्ये आपलं त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म तयार व्हावा, आपलं व्यक्तिमत्व तयार व्हावं, आपल्या अंगामध्ये असणाऱ्या गुणांना वाव मिळावा, यासाठी आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हा मुख्यमंत्री चषक त्या ठिकाणी आपण उभा केलेला आहे. आज बघितलं असेल हे चषक जे आलेत काका, चांदीचा मुलामा त्याला आहे बघा. काय त्याच्यामध्ये त्या प्रत्येक चषकामधून त्या ठिकाणी आपल्याला तरुणांना एक वेगळी प्रेरणा त्या ठिकाणी मिळते, एक वेगळी दिशा त्या ठिकाणी मिळते आणि ती दिशा देण्याचं काम ह्या मंचकावर बसलेले सगळेच मान्यवर त्यांच्या त्यांच्याकडे असणाऱ्या त्याच्यामध्ये आमचे हनुमंतराव काळाने या ठिकाणी बसलेत, यांनी एवढा जोरात ते ड्राईव्ह मारला ना, त्यांच्या लक्षात आलं नाही की आपण त्यावेळेचे हनुमंतराव आणि आजचे हनुमंतराव, आजचे हनुमंतराव समाजसेवेमधले ड्राईव्ह मारणारे आहेत. ते त्याच्यामुळे त्यांनी इतका जबरदस्त ड्राईव्ह मारला की आम्हाला त्याच्यामध्ये दिसलं की आमच्यातला एक कार्यकर्ता.
प्राचीन काळापासून हनुमंताला उडी मारायची सवय आहेच.
संघ. चला, विनंती असणार आहे की दिवे संघ आणि साकुर्डे संघ आपण देखील लाईनअप करायचं आहे. तसेच इतर तमाम क्रिकेट प्रेमी राजे देखील असतील, त्यांना देखील विनंती असणार आहे की आपण खेळपट्टीवरती जायचंय.
चला साकुर्डे संघ आणि दिवे संघ आपण लाईनअप करून घ्यायचा देखील मान्यवर देखील आहेत, तर नाणेफेक देखील होईल. जयंतीनिमित्त माननीय आमदार अशोक भाऊ टेकवडे तसेच माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर भाऊ कामटे यांच्या मित्र परिवार आयोजित क्रिकेट भव्य सामने देखील आपल्याला पाहायला मिळतील. मुख्यमंत्री चषक पिसर्वे एल एम सी पिसर्वे देखील इकडे मात्र गाव वाईज भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा कोलते I T engineer Pune तसेच द्वितीय पारितोषिक एकतीस हजार रुपयाचं माननीय अजिंक्य भैया टेकवडे सरचिटणीस भाजप युवा व बारामती लोकसभा मतदारसंघ. तसेच आपल्याला इकडे तृतीय क्रमांक देखील पाहायला भेटेल रुपये एकवीस हजार रुपयाचं पारितोषिक माननीय निलेश भाऊ जगताप अध्यक्ष पुरंदर तालुका भाजप. तसेच इकडे आपल्याला पाहायला मिळते ते चतुर्थ क्रमांक अकरा हजार रुपये एक रुपया माननीय गणेश पांडुरंग.
राहायला कुठे वा?
येतवर आले तेच लय झालं, येतवर आले तेच लय झालं.